श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत अभिनंदन आहे. श्री स्वामी समर्थ उपासना मोठं आर्थिक संकट असल्यावर, आर्थिक परिस्थिती जर कठीण असेल तर आपण स्वामी समर्थांची उपासना करू शकतो. खर्चित विधी किंवा मोठे पूजापाठ आवश्यक नाही आहे. स्वामी समर्थ उपासना हा श्रद्धा, विश्वास, सबुरी आणि मनशांतीचा मार्ग आहे. त्यांच्या उपदेशानुसार साध्या पद्धतीने पण निष्ठेने उपासना केली तरी ती फलदायी ठरते. कोणत्याही खर्चशिवाय स्वामींची उपासना आपण करू शकतो. आर्थिक संकट असल्यावर आपल्या जीवनाची गाडी थांबून जाते आणि काही सुचत नाही. त्यावेळेस आपण स्वामींना धनाच्या समस्यासाठी मनपूर्वक प्रार्थना व गाराणे करू शकता. आता आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकाल की स्वामींचे आर्थिक समस्यावर नामस्मरण कसं करावे, केव्हा करावे, का करावे, कोणी करावे असे प्रश्न असतील तर व्हिडिओला आपण पूर्ण पहा. नामस्मरण जे आहे ते कोणीसुद्धा करू शकतो. कोणाला सुद्धा, लहान मूल असो, मोठा असो, स्त्री असो, पुरुष असो, कोणीसुद्धा स्वामींचे नामस्मरण करू शकतात. नामस्मरण आपल्याला करायचं आहे तर जमत असल्यास सकाळी 5 वाजता आपल्याला श्री स्वामींचे नामस्मरण करायचे आहे. सकाळी नाही जमत असल्यास संध्याकाळी पण आपण करू शकतो. पण हे लक्षात घ्या की प्रत्येक कार्य करायच्या आधी आपल्याला संकल्प करायचा आहे आणि संकल्प घेतल्यानंतरच मनापासून स्वामींना आपल्या अडचणी सांगायच्या आहे. ज्या पण अडचणी आहे तुमच्या जीवनामध्ये, आर्थिक संकट खूप मोठं आहे, कोणता मार्ग दिसत नसेल तर आपण नक्की स्वामींशी आपली समस्या सांगू शकता. काही सुद्धा मनात ठेवायचं नाहीये, बिलकुल मोकळ्यापणाने आपल्याला स्वामींशी बोलायचं आहे. मन मोकळे करून जेव्हा तुम्ही स्वामींशी बोलाले तर तुमच्या मनातले प्रश्न सुटतील, मन हलकं होईल आणि जेव्हा मन हलकं होऊन गेलं तर त्यानंतर आपण श्री स्वामींची सेवा करू शकतो मनापासून. मंत्र आपल्याला बिलकुल शांतपणे करायचे आहे, एकाच ठिकाणी करायचे आहे, एकाच जागेवर बसून करायचे आहे, एकाच वेळेस करायचे आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. स्वामी समर्थांची उपासना ही खूप छोटी, सरळ आणि खूप फलदायी आहे. आपल्याला काहीच करायचं नाही आहे. आपल्याला रोज 11 माळी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ याच्या 11 माळी आपल्याला करायच्या आहे 11 दिवसपर्यंत.
आणि त्यानंतर ओम स्वामी ओमच्या 11 माळी आपल्याला 11 दिवस करायचे आहे. म्हणजे सकाळी आपल्याला 11-11 माळी या दोन्ही मंत्रांच्या मनापासून करायचं आहे. मनापासूनचा अर्थ असा आहे की जेव्हा आपण या माळी करू तर आपल्या मनामध्ये ज्या तरंगा निघतील त्याच तरंगा आपल्याला ऊर्जा देतील आणि या मनाच्या तरंगा आपल्या स्वामीपर्यंत पोहोचतात. आपण व्हिडिओमध्ये पाहत आहात कशा तरंगा उठतात. या तरंगा जेव्हा आपल्या मनात उठतील त्याच तरंगा आपल्या स्वामीपर्यंत पोहोचतील आणि जेव्हा स्वामींशी आपला एकरूप होईल, आपण स्वामींशी एकरूप होऊन जाऊ, म्हणजे आपली तरंगा स्वामींपर्यंत जेव्हा पोहोचून गेले तर आपण निश्चित एकरूप होऊन जाऊ आणि जेव्हा एकरूप झालं तर आपण स्वामींपर्यंत आपल्या जेवढ्या समस्या आहेत ते पोहोचवू शकतो. स्वच्छ कपडे घालून मनापासून या माळी करायच्या आहे. या माळ्यांना काही बंधन नाहीये. आसनावर बसा, कुर्सीवर बसा, जसं जमलं आपल्या जमत असेल तसं करा. फक्त जे पण आपण करत आहात ते आपल्या श्रद्धा विश्वास ठेवून निर्मल मनाने करायचं आहे, प्रामाणिकपणे करायचं आहे. तुम्हाला नक्कीच अनुभव होईल. या सर्व उपासनामध्ये आपल्याला आपल्या गणपतीची आणि आपल्या कुलदेवतेची पूजा नक्कीच करायची आहे. या सर्व उपासनामध्ये आपण जमत असेल तर देवाला, आपल्या स्वामींना, आपल्या गणरायाला, आपल्या कुलदेवीला नैवेद्य दाखवा. नाही जमत असेल तर नुसती साखर ठेवा, गणरायाला खोबरं आणि गूळ ठेवू शकता. आपल्या स्थितीनुसार आपण जे करू शकता आपण नक्कीच देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती जो आहे तो सिद्धिदायक आहे, विघ्नहर्ता आहे. ते पण गणपतीची पूजा आपल्याला पहिले करायची आहे, हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. आपल्या कुलदेवी देवीची पूजासुद्धा आपल्याला करायची आहे. आर्थिक परिस्थिती आपल्याकडे नाही आहे पण आपण उपास करू शकत तर नक्कीच करू शका. असं काही जरुरी नाही आहे की आपल्याला हे खायचं ते खायचं. आपल्या परिस्थितीनुसार आपण उपास करू शकता. ही अर्चना, ही उपासना आपण 11 दिवस, 21 दिवस जसंही आपल्याला जमत आहे आपण तशी करू शकता. आपली ही 11 दिवसाची उपासना संपल्यानंतर स्वामींना आपण जे पण जमत असेल त्याचे नैवेद्य दाखवायचे आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला गणपतीला दाखवायचा आहे. जे पण जसे आपल्याला जमत असेल. त्यानंतर आपल्याला अजून इच्छा असेल की स्वामींचे नामस्मरण आपल्याला चालू ठेवायचे तर आपण नक्कीच हे नामस्मरण चालू ठेवू शकता. 11 दिवसातच तुम्हाला मार्ग दिसायला लागेल, पण हे मार्ग तेव्हाच दिसेल जेव्हा आपण मनापासून श्रद्धाने आणि सबुरीने आणि विश्वासाने हे नामस्मरण करू तेव्हाच आपल्याला ह्याचं फलश्रुती मिळते. हे अनुभव आलेली गोष्ट आहे आणि आज ही गोष्ट मी आपल्यास सांगत आहे. हे अनुभवाले गोष्ट आहे, ही अनुभवले उपासना आहे, हे आपण करू शकता. मला मराठी येत नाही, जर काही याच्यामध्ये चुकत असेल तर मी क्षमा प्रार्थी आहे. व्हिडिओ जर आपल्याला आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खूप छोटी ही स्वामींची उपासना आहे. उपासना म्हणजे स्वामींजवळ जाणं, त्यांच्याजवळ बसणं आणि त्यांच्याजवळ बसणं तेव्हाच होऊ शकतं जेव्हा की आपण मनापासून स्वामींशी एकरूप होऊ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.